नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर येत्या आठ दिवसांमध्ये पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. जे काही उर्वरित शेतकरी राहिलेले आहेत, त्यानंतर जिल्ह्यांची यादीसुद्धा आलेली आहेत. तर जिल्ह्यांची यादी, त्यानंतर या शेतकऱ्यांनाच आता पीक विमा जमा होणार आहेत. शेतकऱ्यांसाठी दोन मोठे निर्णय कोणते घेण्यात आलेले आहेत, आजपासून जे काही मोठे राज्यात लागू झालेले जे काही नियम आहे, त्यानंतर येत्या जे काही आठ दिवसामध्ये कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा जमा होईल, तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला पीक विमा असं तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर ज्या शेतकरी बांधवांना अधिकही kharip pik vima दोन हजार तेवीसचा जमा झालेला नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला अधिक पीक विमा जमा झालेला नसेल तर ऑनलाईन तक्रार कशाप्रकारे करायची आहे, तर इथं तुम्हाला आल्यानंतर इथं तुम्हाला फार्मरचं एक ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. किंवा तुम्ही जे आहे प्रधानमंत्री फसल विमा योजना या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं तीन डॉटवरती यायचं आहे. डेस्कटॉप साईट नसेल तर इथं डेस्कटॉप साईट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आपली जी काही मोबाईलची जी काही स्क्रीन आहे ती डेस्कटॉपसारखी इथं दिसेल. सर्वात पहिले आता जे आहे सर्व शेतकरी बांधवांनी जे फॉर्म भरता वेळेस मोबाईल नंबर दिला होता ते मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर आता आपण कोणत्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते जमा होणार आहे व जमा जर झालेले असेल तर ते पाहणार आहे. तर फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता जी काही जिल्ह्यांची यादी यामध्ये आलेली आहेत तर ते जिल्हेसुद्धा यामध्ये बघून घेऊया. त्यामध्ये जे जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे तर त्यामध्ये अकोला आहे, वाशिम आहे, पुणे आहे, बीड आहे, भंडारा, वर्धा, सांगली, रायगड, रत्नागिरी, धाराशिव, हिंगोली, कोल्हापूर, ठाणे, नंदुरबार, सातारा, परभणी, लातूर, पुणे, सोलापूर, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, सिंधुदुर्ग, बुलढाणा, गोंदिया, यवतमाळ, जालना, त्यानंतर नगर, नांदेड, त्यानंतर धाराशिव, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आणि लातूर. तर असे जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर या जिल्ह्यात पीक विम्याची जी काही भरपाईची रक्कम आहे ती इथं मिळणार आहे. तर इथं तुम्हाला फार्मर कॉर्नरवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला लॉग इनचं एक ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर ज्या कोणाचं तुम्हाला चेक करायचं आहे त्यांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. कॅप्चा टाकून तुम्हाला इथे दिसत असेल कॅप्चा टाकायचा आहे. तर इथून तुम्ही कॅप्चासुद्धा रिफ्रेश करू शकता. तर इथं आपण जे कॅप्चा जे इथं टाकून घेऊया. त्यानंतर इथं कॅप्चा जसेच्या तसा तुम्हाला कॅपिटल स्मॉल टाकायचा आहे. त्यानंतर ज्या कोणाचा तुम्ही कस्टमरचा चेक करता त्यांचा मोबाईल नंबर इथं तुम्हाला टाकायचा आहे. तर आपण मोबाईल नंबर एंटर करून घेऊया. Request for O T P या ऑप्शनवरती ज्या क्लिक करायचं आहे तर इथं मला आधारचं एक ऑप्शन येत आहे. तर मी दोन फॉर्मला एकच मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यामुळे मला आधार नंबर मागत आहे. तर मी आधार नंबर टाकून कॅप्चा टाकून request for O T P ऑप्शनवरती पुन्हा क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता ओ टी पी जे सेंड झालेलं आहे. जसं की ओ टी पी येईल ती ओ टी पी तुम्हाला यामध्ये एंटर करायचं आहे. तर ओ टी पीसाठी तुम्ही इथं टायमिंग बघू शकता. त्यानंतर इथून तुम्ही रिसेंट ओ टी पीसुद्धा करू शकता.
ओ टी पी इथे टाकल्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती जे तुम्हाला क्लिक करायचं आहे तर तुमचं जे काही पेज आहे इथं ओपन होऊन जाईल. तर ज्या शेतकऱ्यांना आता पीक विमा त्यांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे तर इथं आपण जे आहे खरीप आहे तर इथं खरीप आणि रब्बी आहे तर आपण इथं खरीप सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर इथं झूम इन केल्यानंतर इथं तुम्ही खाली बघू शकता जे काही अमाऊंट इथं जमा झालेली आहे शेतकऱ्याला तर अठ्ठावीस हजार पाचशे चौवेचाळीस रुपये. त्याचप्रमाणे रब्बी पीक विम्याचे सुद्धा लवकरच अपडेट येईल. त्यानंतर इथं तुम्हाला रब्बी सिलेक्ट करायचं आहे. रब्बी सिलेक्ट केल्यानंतर खाली यायचं तुम्हाला. खाली आल्यानंतर तुम्ही बघू शकता टोटल क्लेम काहीच झालेला नाही. त्यानंतर पुन्हा खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला इथं अप्रूव्हल म्हणून दिसेल. तर रब्बी पीक विमासुद्धा लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. तरी तुमच्या बँक खात्यामध्ये अधिक पीक विमा जर जमा झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे तुम्ही जे आहे या पोर्टलवरून चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला आहे. त्यानंतर जर तुमच्या बँक खात्यात अधिक पीक विमा जर जमा झालेला नसेल तर इथं तुम्हाला रिपोर्ट्स म्हणून दिसेल. त्यानंतर इथं तुम्हाला हेल्पलाईन नंबरसुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्यानंतर इथं जे की इथं क्रॉप लॉस स्टेटस याचं जे काही स्टेटस आहे ते तुम्ही इथून चेक करू शकता. त्यानंतर क्रॉप लॉस जे काही इथं हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेला आहे किंवा याची ॲप्लिकेशनच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही तुमची जी काही तक्रार आहे तिथून नोंदवू शकता. तरी अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.